कराड वडगाव येथे एक सुंदर असं मैदान पार पडलं आणि त्यात आपला सर्वांचा आवडता घोटचा सर्जा फायनलचा मानकरी ठरला आहे. आपल्यासोबत त्याची सगळी टीम आहेत, मालक आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आज कशी पळाली गाडी कॉकटेल आणि घोटचा सर्जा?
ना तिन्ही फेऱ्यात चांगली गाडी पळाली.
हा.
हा गट असो, सेमी असो, फायनलला पण चांगली पळाली.
आणि सेमीला अक्षरशः खूप स्पीड लागलं होतं गाडीला, कारण सगळ्या म्हणजे पब्लिकने पाहिलं की स्पीड काय लागलं होतं सर्जाला आणि कॉकटेलला. काय सांगाल सेमीच्या स्पीड बद्दल काय सांगाल?
ना सेमीला कारण दोन्ही गाड्या शेजारी पण चांगली गाडी होती आणि कारण कॉकटेल पण पळणारा बैल आहे आणि सर्जाचा पण पळणारा बैल आहे, म्हणून गाडीला गती जास्त लागलेली आणि ते सेमी आपली पास झाली.
बरोबर. नक्कीच नक्कीच. एकंदरीत आजचं मैदान कसं झालं, काय सांगाल मैदानाबद्दल काय सांगाल?
ना मैदान चांगलं झालं, म्हणजे कोणा अन्याय नाही काय नाही आणि चांगलं म्हणजे चांगलंच मैदान, अशी मैदान होणे कालाची गरज आहे.
बरोबर. आणि ज्यावेळी सेमीला गाडी इतकी सुपर फास्ट पळाली होती पण जरा थोडं प्रॉब्लेम झाला होता, तर त्यावेळी घोटच्या सर्जा आपल्या दुखापत काय झाली नव्हती ना काय?
ना काही नाही झाली, कारण आम्हाला मध्ये म्हणजे तो पाण्या नाला आहे, त्या नाल्यामध्ये गेलेला खालती ओढ्यात, पण काही दुखापत नाही झाली.
हा हा. ज्यावेळी तुम्हाला ते कळालं होतं त्यावेळी तुम्हाला दाखवून झाली असेल थोडी, कारण आपला एक मोठा बैल आहे त्याच्यामध्ये सगळं काळजी करतात, काय वाटलं होतं त्यावेळी?
नाही, धाकधूक तर लागणारच नाही, कारण आमचं सर्व जो आहे तो तोच आहे, कारण त्याच्यामुळे आमचं टीमचं आणि आमचं सर्वांचं अरुण शेठ असेल, नाना शेठ असेल, मी स्वतः एकनाथ पटेल असेल, अंतदा असेल, सर्वांचं आमचे म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता नाव होतंय, तर त्याच्यासाठी आम्हाला या तर्फे होणार आहे ना.
नक्कीच. कधी आपण म्हणजे मुंबई बिंजोड करून इकडे डायरेक्ट आणलाय, म्हणजे आता इकडे किती दिवस आहे बैल आता इकडे?
आता 2-3 दिवस राहील, आता 26 जानेवारीला जाईल मुंबईला.
26 जानेवारीला बिंजोड असेल म्हणजे.
हो, बिनजोडला पडणार आहे.
कॉकटेल सोबत पायरा कसा काय झाला होता, काय नियोजन?
ना पिंटू शेटर आमचं बोलणं झालेलं का या मैदानात गाडी आणायची म्हणून, तर ती गाडी आम्ही इथं आज आणली.
हा. कशी काय गाडी कशी पाहिली आजची, काय सांगाल?
नाही, गाडी चांगली पळाली, गुलालात राहिली, अभिमान आहे.
आणि इकडे कधी म्हणजे इकडे कधी आला होता, मुंबईवरून कधी आला होता काय?
आम्ही सकाळी 4 वाजता निघालेलो घरनं.
आता घोटच्या सर्जाबद्दल काय सांगाल, म्हणजे इकडे पण नाव गाजवते आणि इकडे घाटावर पण नाव गाजवते, काय सांगाल?
तर त्याच्याबद्दल सांगायचं तेवढं कमीच आहे, कारण मुंबई असो यावरती घाटावर असो, जाईल तिथे गुलालात असतो आणि आमचं घोटगावाचं आमचं नाव म्हणजे राखतो तो.
बरोबर. आणि एक जोडी आपली फेमस आहे घोटचा सर्जा आणि बकासूर, ही जोडी आपल्याला कधी पाहायला मिळेल?
बघूया, लवकरच आता पळायला भेटेल.
कारण प्रेक्षकांना ज्यावेळी वाटतं की ही जोडी फायदा झाली त्यावेळी ही जोडी असणार 100%, पण ही पब्लिकच्या मनातली जोडी आहे आणि अक्षरशः जोरात पडते. काय सांगाल या जोडीबद्दल, काय सांगाल?
प्रेक्षकांना सांगतो मी, लवकरच ही गाडी पळेल. फॅन्स असतील, सर्जा फॅन्स असतील, बकासूर फॅन्स असेल, त्यांच्यासाठी लवकरच ही गाडी पळणार.
अजून काय सांगाल सर्जाची तर खासियत काय सांगाल? बिंजोडला पण नाव गाजवतोय तो तिकडे, काय सांगाल?
नाही, बिंजोर असो ना तर तीन फेऱ्याचा घाटावरचं मैदान असो, तो पळतोच.
आणि सर्जाचं तर पुढचं नियोजन कसं असेल काय?
पुढचं बघूया, आता 26 जानेवारीला पळणार आहे बाई मुंबईला.
नक्कीच. आपल्यासोबत दादा अरुण शेठ पाटील आहेत.
अरुण दादा.
दादा नमस्कार. काय सांगाल सर्जाबद्दल, काय सांगाल?
काय नाही, सर्जाबद्दल काय सांगायचं, त्यांनी भरपूर नाव केलं आपलं. काही सांगाल थोडं कमी.
नक्कीच. एक नाव तुमचं गाजवतोय सर्जा आणि म्हणजे सर्वात कमी आता वय आहे, म्हणजे जे नंदी पळतायत त्या सर्वात कमी वयाचा सर्जा आहे आणि त्याने म्हणजे महाराष्ट्रभर नाव कमवलं तुमचं, काय सांगाल?
कुठे कुठे आमचे नशीब असते, कुठेतरी काहीतरी चांगले केलं म्हणून सर्वांना आमच्या नंदीने नाव.
नक्कीच. एक मालक म्हणून तुम्ही काय सांगाल? कारण एक मगाशी ती ज्यावेळी गाडी जरा पुढे गेली होती त्यावेळी तुम्हाला काय वाटलं होतं? कारण सगळं अख्खं मैदान मला वाटतंय पुढे आलं होतं ह्या जोडीला बघण्यासाठी की जोडी सुखरूप आहे का नाही ते.
मी जेव्हा खालनं आलो सोडून बायसुट्टी करून, जर बघितलं गाडी लागली, तिथून बघितलं मला आवाज दिला, गाडी नाल्यात गेले म्हणून.
हा. हा. हा.
तर मी स्वतः माझा एक छोटा भाऊ सुरत उतरलेला, त्याच्या मागणे मी स्वतः जाऊन पाहिलं.
हा. नक्कीच एक मालकाची काळजी आहे, कारण आपला नंदी हा खूप मोठा मोलाचा नंदी आहे, महत्वाचा नंदी आहे, आपल्या आयुष्यातलं नाव केलंय. नक्कीच तुमचा सर्जा अजूनही खूप मोठं नाव करेल, हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.